Bamboo Maha News आपल्या सर्वांचे स्वागत. सर नमस्कार.
नमस्कार.
विशेषतः ही आपण जे एक्झिबिशनमध्ये हे करतो की तुमचा सातत्यानं सहभाग आहे, तर या एक्झिबिशनमुळे काही बांबू प्रमोट होऊ शकतो का?
हो, आणि अशाच एक्झिबिशनमुळं आमच्यासारख्या उद्योजकांना एक प्लॅटफॉर्म मिळतो. नंतर आमच्या स्टाफला पण कळतं की कस्टमरची काय रिक्वायरमेंट आहे, कस्टमरला फीडबॅक इमिजिएट मिळतो, ते महत्त्वाचं आहे.
काय म्हणतात काय नाही.
आणि ग्राहकांना पण एकाच ठिकाणी खूप सारे बांबू उद्योजकांना भेटायची संधी मिळते आणि प्रोडक्ट बघायला मिळतात. नाही, आत्ता उलट लोकांना अशा एक्झिबिशनच्या निमित्ताने म्हणा किंवा असं एक बांबूबद्दलच्या धारणा बऱ्यापैकी क्लिअर झाल्यात आणि लोकांना छान वाटतं की एवढे सारे प्रोडक्ट्स एका ठिकाणी बघायला मिळतात आणि त्याचा युटिलायझेशन फक्त आर्ट अँड क्राफ्टमधून नसून बाकीच्या गोष्टींमध्ये पण झालेलं आहे, जसं ज्वेलरी आहे किंवा FMCG products आहेत, ओरल केअरसारखे प्रोडक्ट्स आहेत. तर हाच एक बेनिफिट आहे की बांबू फक्त आता आर्ट अँड क्राफ्टसारख्या मर्यादित न राहता बऱ्याचशा गोष्टींपर्यंत पोहोचलेला आहे.
ब्रशबद्दल तुम्ही नेहमीच म्हणता की आपण प्लॅस्टिकचा एक टूथब्रश घेतो आणि फेकून देतो, तो कधीच नष्ट होत नाही. तर त्या संबंधीचं तुमचं जे सोल्युशन आहे की बांबूचा वापरला पाहिजे.
आता आम्ही टूथब्रश पर्यंत मर्यादित नाही होता, आता बाकी पण प्रोडक्ट्स आम्ही आणले. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आता हे बघितलं तुम्ही, शेविंग रेझर आम्ही आणलेला आहे.
बरं बरं
तर हा सुद्धा एक ब्रश नंतर सगळ्यात जास्त पोल्युशन करणारा पदार्थ आहे, कारण सिंगल यूज रेझर आपण जे म्हणतो, हॉटेलमध्ये वापरतो आणि फेकून देतो किंवा घरी आपण ट्रॅव्हलमध्ये वापरतो, तर त्याला आपण आता हा, याच्यामध्ये आता पूर्ण हँडल हा बांबूचा आहे.
याच्यामध्ये पण आला आता.
म्हणजे ऑलमोस्ट 80% आपण बांबू यूज करून प्लास्टिक कमी केलेलं आहे. तसंच बाकीच्या गोष्टी आहेत, जसं आपण म्हणतो की टंग क्लीनर आहे, टंग क्लीनर आहेत किंवा स्ट्रॉज आहे. त्या स्ट्रॉजमधून सुद्धा आपण प्लास्टिक कमी करायचा प्रयत्न करतो.
म्हणजे अशा विविध वस्तू ज्या आपल्या दैनंदिन वापरत आहेत की जे आपण जास्त करून प्लास्टिक वापरतो, त्याच्याऐवजी बांबूमधले
येस, बांबू त्यांनी फायदा होतो की एक तर तो इको फ्रेंडली आहे, आपल्या शेतकऱ्यांना बांबू कन्झ्युम होतो आणि आपले जे आर्टिझन्स आहेत त्यांना एक चालना मिळते कामाला.
चांगली गोष्ट आहे सर, धन्यवाद सर.
Thank you.